नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला वेगळ्या प्रकारची तोंडी लावण्यासाठी मिरची बनवून दाखवते. आता या ठिकाणी काही मिरच्या घेतलेल्या आहेत मी, लांब साईजच्या, छोट्या असतील तरी चालेल. आणि हे तिखटाच्या मिरच्या आहेत, आवडीप्रमाणे इथे ठेवा तुम्ही. आणि जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी ठेचा वगैरे तर नेहमीच खातो आपण, अशा प्रकारे करून बघा ही मिरची. आता एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवले, पाण्याला उकळी काढायची आपल्याला. झाकण ठेवते मी, पाहते मी पाण्याला छान उकळी फुटली, गॅस कमी करून टाकायच्या. हे मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या होत्या अगोदर मी, यामध्ये टाकून घ्यायच्या. आता हे मिरच्या दहा मिनिटासाठी आपल्याला हे शिजून घ्यायचे आहे. आणि झाकण न ठेवता शिजून घेतल्या तरी चालेल, काही हरकत नाही, मी ठेवते. आणि मिरची शिजवताना कमी जास्त वेळ लागू शकते, दहा ते पंधरा मिनिटं पकडून चला. बघते मी, हे बघा अशा प्रकारे हे मिरच्या शिजून गेल्या. आणि हे मिरच्या बघा जवळून दाखवते, शिजल्यानंतर हे असे दिसतात. आता हे चाळण घेतली मी, ही मिरच्या काढून घेते. यावर पाणी पूर्ण थोडंसं निथळून घ्यायचं. हे बघा, आता हे प्लेटमध्ये टाकून घ्यायचे. आता त्यावर टाकायचं हे आपलं खायचं मीठ. तुमच्याकडे काळं मीठ असेल चालेल, ते पण टाकू शकता थोडंसं. आणि त्यानंतर हे अर्धा लिंबू, हे मोठ्या साईजचं आहे, पिळून घ्यायचं मिरचीवर. आता छान हे एकजीव करून घ्यायचे यामध्ये. आणि ही मिरची फ्रीजमध्ये दोन ते तीन दिवस आरामात टिकते, करून बघा. मिरचीचा ठेचा वगैरे आपण नेहमीच खातो, चटपटीत अशी लिंबू शिजलेली नक्कीच करा तुम्ही. मिरची आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन आठवण. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.